नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत माझ्या हिरव्या मित्रांना, प्लांट्स. पहिलं तर आहे Money Plant. या Money Plant खूप छानपैकी वाढत आहे, हिरवागार आहे. परंतु आज सकाळी मी पाहिलं याची काही पाने कोण्या एका प्राणी किंवा पक्ष्याने खाल्ली आहेत आणि त्यामुळे मी आज याला नैसर्गिक अँटीसेप्टिक दिलं आहे, हळद मिश्रित पाणी. आता पाहू याचा काही उपाय होतो आहे का. तर आज याला मी याची फवारणी केलेली आहे पाण्यासोबत हळद किंवा आपण लसूणाचं पाणी करून देखील यावरती चांगला उपाय होऊ शकतो. तर हे आहे पहिलं Money Plant. दुसरं आवडतं आणि हिरवागार असा हा प्लांट आहे ZZ Plant. हा याला खूप कमी काळजी लागते. हा डार्क अंधारामध्ये देखील चांगला वाढतो आणि शोभिवंत आहे. हवा प्रदूषित होण्यापासून हे प्रदूषण कमी करते आणि 8 दिवसातून एक वेळेस पाणी दिलं तरी तो व्यवस्थित वाढतो. हा आहे Sacred Bamboo. हा शुभ मानला जातो. आणि तिसरा आहे हा Curry Leaves. Curry Leaves या करी लिव्जसाठी तिसरा आहे कढीपत्ता. कढीपत्त्याला पण सनलाईट्स आवश्यकता आहे, उन्हाची आवश्यकता असते. आणि हा आहे शेवटचा प्लांट Areca Palm. हा देखील प्रदूषण कमी करण्यास मदत करतो आणि हा शोभिवंत हिरवागार असा 2-3 दिवसामधून एक वेळेस पाणी दिलं तरी हा चांगल्या प्रकारे याची वाढ होते. हा पहिला होता प्लांट्स.
हे ते पानं आहेत जे उंदीर किंवा एखादा पक्षी याने ते खाल्लेले आहेत. सकाळी येऊन पाहिलं तर हे पानं इथून गायब आहेत. नाहीतर असं प्लांट ते हिरवेगार असं ग्रोथ एकदम बढिया आहे. हे माहिती नाही हे कोणत्या पक्षी किंवा प्राण्याने हे खाल्ले. तर त्यावर आपण नैसर्गिक उपाय करणार आहोत. हळद मिश्रित पाणी. आरुष, त्याला पाणी दे बरं, त्याला पाणी दे.
पाणी नाही
थांब थांब एक मिनिट.
डार्क कोणी केलं?
आता बघ बरं. इथं नट बोल्ट कोणातरी हे केलं आहे एवढं पॅक.
अरे सुटलं सुटलं सुटलं, फवारा सुटलं रे.
Oh no.
ओ महा
असं वाटतं कोणी सुसू केलं.
हे
सगळ्या.
ते नाही बोलायचं.
आवाज पण तशीच आहे.
याचे नाही बोलायचे.
सारखेच.
नको सोडूस, पडते.
अरे ह्याच्यातलं हे पडलं नाही.
व्हिडिओ खराब झाली. व्हिडिओ खराबच झाली.